जर का लवकरात लवकर महानगरपालिकेने याचं उत्तर आम्हाला दिलं नाही आणि इथल्या इथे आम्हाला शौचालयाची सोय करून दिली नाही तर आम्ही पूर्ण स्थानिक लोकांना, महिला, पुरुष, लहान बाळांना घेऊन आम्ही महानगरपालिकेच्या ऑफिसच्या बाहेर डबे घेऊन आंदोलन करणार. शौचालयाची सोय करून द्या, नाहीतर आम्ही तिथेच शौचालय करायला बसू.
हे काय तोडून टाकलं, आम्ही हागायला कुठे जाणार?
हे समजा आता तोडून टाकलं तर आमचं लय हाल आहे, आम्ही कुठे जाणार?
पार्ल्यातल्या पोंड गावठाणातले हे रहिवासी गेल्या काही काळ ते शौचालयाच्या प्रतीक्षेत आहेत. बरीच वर्ष जुनं असलेलं शौचालय धोकादायक म्हणून तोडण्यात आलं. त्यानंतर इथल्या शेकडो रहिवाशांची गैरसोय होते.
आपले माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं स्लोगन आहे की घर घर शौचालय, तर शौचालयच इथे आमच्या महिला पोरांसाठी, वयोवृद्ध लोकांसाठी आता इथे राहिलेलं नाही आहे. याचा पाठपुरावा करण्यासाठी मी महानगरपालिकेच्या बॉम्बे आयुक्तालयाला मी पत्रक पाठवलं, अंधेरी पश्चिमला पत्र पाठवलेलं, जुहू पोलीस स्टेशनला पत्र लिहिलं, गृहमंत्र्यांना पत्र पाठवलेलं, CM साहेबांना पत्र पाठवलं ठाण्याच्या पत्त्यावरती. मध्ये जास्त प्रेशर पडल्यामुळे त्यांनी एक धावतं जे शौचालय बोलतात ते गाडी आणून इथे उभी केलेली. ती गाडीची कंडिशन अशी होती की 4.5-5 फीटावरती तर त्या गाडीची हाईट होती, 4 फीटाची हाईट होती आणि त्याची शिडी एवढी छोटी होती की एखादा वयस्कर माणूस जर चढला आणि पाय सरकून खाली पडला तर त्याचं कायमचं हार्ट फ्रॅक्चर झालं समजा. आता काय याचा शेवटचा पर्याय मला असंच दिसतोय की मग आम्ही महानगरपालिकेला सगळ्या महिला पुरुषांना घेऊन जाणार, लहान पोरांना डब्बे घेऊन जाणार आणि त्या BMC ऑफिसरच्या बाहेर आम्ही बसणार सगळेजण.
हे संडास आहे ना, 150-200 वर्षे झाले आम्ही तेव्हापासून आम्ही येते. हे समजा आता तोडून टाकलं तर आमचं लय हाल आहे, आम्ही कुठे जाणार? आम्हाला लय त्रास, आम्ही इथेच यायचे ना, बाहेर बसायचे जागा नसती तर आता काय करणार आम्ही लोक?
संडासला इकडे जायचो, बाहेर बसायचो संडासला इकडे. हागायचे डबे घेऊन इकडे संडासला यायचो आम्ही.
तुम्हाला किती वर्ष झाली?
आम्ही किती वर्षांनी इथे पहिले आमची रूम होती, लय जन्मच झाला इथे.
आमचा जन्मच इथे झालाय, जन्मच इथे असता.
हा आम्ही
म्हणजे 101 वर्ष जुना आपला.
पहिले इकडे राहायचो, नाही डबे घेऊन इकडे हागायला यायचो आम्ही. आम्ही काय बाजूवाल्याच्या तिकडे जातो आता हागायला, काय करणार? त्याला सांगतो आम्हाला हागायला द्या बाबा, बाथरूम करून द्या.
बाथरूम करून द्या आम्हाला, टॉयलेट
हा डबे घेऊन येणार ना आता घरी. आता संडास नाही बांधून तसंच होणार ना, काय करणार आता सांगा.
की काय बी करा, आम्हाला टॉयलेट बांधून द्या बस.
द्या.
आम्हाला दुसरं काय नाही.
नाहीतर जे पण अधिकारी असतील त्यांच्या ऑफिसला जाऊन आपण डबा घेऊन बसू.
हां, नाही, हे काय तोडून टाकलं, आम्ही हागायला कुठे जाणार?
हां.
मी एवढ्या वर्षापासून आमचे जुने संडास होते पहिले तिकडे BMCचे. आम्ही 100 वर्ष, आमचे 60 वर्ष इकडे झालं ना जन्म होऊन, आम्ही तिथपर्यंत संडास जात होतो. आता आम्हाला संडास नाही, काय नाही. आम्ही आता कुठे जाऊ? आम्ही आता सेटला भांडे बिंडे घासतात तिकडे जाते. आम्हाला काय सोय नाही आहे आणि आम्हाला टॉयलेट पाहिजे तिकडे. आमचं आता हातपाय पण चालत नाही. आमचं किती तकलीफ आहे, आमचं काय काय आहे आमच्या अंगाला. आम्ही कुठे जाणार? आम्हाला काय सोय ते BMCच्या मध्ये आम्ही आता आम्ही सेटला घरकाम करून तिकडे जातात. ते लोक बी आता जाऊन देत नाही, तरी आम्ही छुपी छुपीने जातात. काय करणार? आम्हाला काही सोयच नाही तर काय करणार? जर नाही दिला तर आम्ही ते BMC मध्ये येऊ ना, आम्ही तिकडे येणार नगरसेवक बरोबर बरोबर आम्ही तिकडे जाणार, संडास डबे घेऊन तिकडे येणार, तिथपर्यंत येणार आम्ही. आता आमचा तेच इलाज आहे, दुसरा काही इलाजच नाही आम्हाला. हां, वोट द्यायला सगळे येतात.
70 वर्षापूर्वीचं टॉयलेट आहे ते आणि हे 3 वर्षापूर्वी तोडलेले आहे. आणि आता परिस्थिती अशी आहे का टॉयलेटला कुठं जायचं हा प्रश्न पडला आहे. तेव्हा हे टॉयलेट बनवून झालं पाहिजे.
आमच्या इकडे बाथरूम तुटले आहे, ते आम्हाला करून पाहिजे कसं बी करून. ते BMCकडे आम्ही फरियाद ठेवणार आहे, काही बी करून आम्हाला बनवून द्या.
चाळीतल्या काही रहिवाशांनी नगरसेवकाकरवी एक शौचालय बांधून घेतलं, पण ज्यांनी अर्ज केला होता त्यांच्याशिवाय इतर कोणालाही ते वापरता येत नसल्याचं काही रहिवासी सांगतात. याबाबत वॉर्ड क्रमांक 71चे माजी नगरसेवक अनिश मखवानी यांना विचारलं असता ते म्हणाले, मी वेळोवेळी विभाग कार्यालयाला पत्र देऊन शौचालय बांधण्याबाबत पाठपुरावा केलाय. शौचालय धोकादायक झाल्यामुळे पालिकेने ते तोडल्याचं सांगितलं जातं. उपलब्ध शौचालय कोणी वापरू देत नसल्यास रहिवाशांनी पोलिसांकडे तक्रार करावी. के पश्चिम विभागाचे सहाय्यक पालिका आयुक्त पृथ्वीराज चव्हाण यांना विचारलं असता ते म्हणाले, शौचालय बांधण्यासाठी संबंधित विभागाला प्रस्ताव दिला आहे. वॉर्ड क्रमांक 70च्या नगरसेविका सुनीता मेहता यांच्याशी संपर्क साधला असता प्रतिसाद मिळाला नाही. प्रशासकीय गोंधळ संपेल तेव्हा संपेल, पण तोपर्यंत रहिवाशांनी जायचं कुठे हा प्रश्न अनुत्तरितच आहे. lokmat mumbai साठी नमिता धुरीचा रिपोर्ट, विलेपार्ले.